तुम्हारे घर के सामने इलेक्शन की पेटी आएंगी तो मेरी ये लाडली बहना कमल को वोट देंगी, इसके लिए तो ये जुगाड़ किया हमने।
हे आहेत कामठी मतदारसंघाचे भाजपचे आमदार टेकचंद सावरकर. त्यांच्या या विधानामुळे सरकारची कोंडी झाली आहे. महाराष्ट्र सरकारनं लोकसभा निवडणुकीनंतर राज्यातील महिलांना आर्थिक स्वरूपात मदत करण्यासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. लाभार्थी महिलांना प्रत्येकी 1500 रुपये दरमहा देण्यात येत आहेत. ही योजना लागू झाल्यानंतर या योजनेबद्दल कमालीची चर्चा होत असतानाच भाजप आमदारानं केलेल्या या वक्तव्यामुळे महायुती सरकारची गोची झाली आहे. आम्ही कशासाठी इतकी मोठी भानगड केली आहे? तुम्ही सांगा, इमानदारीनं सांगा, अंतःकरणातून सांगा, इतकी मोठी भानगड कशासाठी केली आहे? ज्या दिवशी तुमच्या घरच्या पुढे इलेक्शनची पेटी येईल त्यावेळी माझी लाडकी बहीण कमळाला मत देईल, यासाठी आम्ही हे जुगाड केलंय. सर्वजण खोटं बोलले असतील, मी खरं बोलतोय, असं कामठी मौदा विधानसभा मतदारसंघाचे आमदार टेकचंद सावरकर यांनी म्हटलंय.
आदमी रहता क्या नहीं रहता? अभी हम काय के लिए इतना बड़ा ये भानगड़ काय के लिए किया, बताओ बरा, ईमानदारी से बताओ, अंतःकरण से, ये इतनी बड़ी भानगड़ काय के लिए की कि जिस दिन तुम्हारे घर के सामने इलेक्शन की पेटी आएंगी तो मेरी ये लाडली बहना कमल को वोट देंगी, इसके लिए तो ये जुगाड़ किया हमने। ये सब सही बोलते, अपना झूठ बोले होंगे, मैं सही बोल रहा हूं, मेरी बात सही है क्या नहीं? नहीं तो बताने का ये न करने का ये। हम क्या रामदेव बाबा के कार्यकर्ता है?
त्यांच्या या विधानानंतर भाजपची आणि महायुतीची अडचण झालीय. अखेर महायुतीची भानगड पुढे आली. महायुतीला मतांचा दुष्काळ आहे म्हणून लाडकी बहीण योजना मतांसाठी केलेला जुगाड आहे. भाजपच्या या आमदारानं मान्य केलं की महायुतीतील सर्व नेते खोटं बोलतात. लाडकी बहीण योजना माता भगिनींना लाभ देण्यासाठी नव्हे तर मतपेटीतून लाभ घेण्यासाठी आहे, असं विजय वडेट्टीवार यांनी म्हटलंय. Bureau report, Maharashtra news 24.